नमस्कार, माझं नाव Rajubhaiya बाबाराव मोहोळ, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मंडी, पंचायत समिती कारंजा, जिल्हा परिषद वर्धा येथून आम्ही आलेलो आहे. आणि माझा विषय आहे इयत्ता तिसरीचा मराठी विषय, त्यातील कविता आहे ट्रॅफिकवाला दादा आणि मराठी आणि शारीरिक शिक्षण, किंवा आपण असं म्हणूया मराठी आणि क्रीडा एकात्मिक करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. क्रीडेला शारीरिक शिक्षणाला मराठीशी जोडण्याचा आम्ही या सादरीकरणातून प्रयत्न करतो आहे आणि सादरीकरणाला सुरुवात करतो आहे. Good afternoon student,
Good afternoon sir.
कसे आहात?
छान आहोत सर.
मजेत ना?
हो सर.
आज ना मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. गंमत तुमच्यासाठी नवीन नाही बरं का, तुमच्या घरी ते कदाचित असेल, तुम्ही ती पाहिलेली आहे. दाखवायची का?
हो सर.
हा, ही आहे ती गंमत. काय आहे?
हेल्मेट.
हेल्मेट. कुणाकुणाकडे हेल्मेट आहे? अरे वा. बरं आदेश, तुझे बाबा हेल्मेट वापरतात का?
हो सर, माझे बाबा वापरतात हेल्मेट.
नेहा, तुझे बाबा वापरतात हेल्मेट? नाही वापरत.
नाही सर.
स्नेहल, तुझे बाबा हेल्मेट वापरतात?
नाही सर.
तर बऱ्याचदा असं होते की आपल्या घरी हेल्मेट असूनही आपण हेल्मेटचा वापर करत नाही. हेल्मेट फार महत्त्वाचे आहे. ते का महत्त्वाचे आहे ते आपण आता अनुभवातून, खेळातून बघणार आहोत. सोबतच आपण काल ट्रॅफिकवाला दादा या कवितेमध्ये सिग्नल शिकलो, आठवतं का तुम्हाला? शिकलो ना? याचाही वापर आपण आता या तासिकेमध्ये करणार आहोत. आपण सर्वांना मनोरे माहिती आहे, है ना? आपण मनोरे करतो ना आपल्या शाळेमध्ये. आज आपण एक नवीन मनोरा करूया, हेल्मेटचा मनोरा. करायचा का?
हो सर.
चला मग सुरुवात करूया. आमचे विद्यार्थी, अरे वा छान. आम्ही एक मनोरा करतोय आणि अरे वा छान, आपण गाडी सुद्धा तयार केली आणि आमचे ड्रायव्हर आता गाडीवर बसलेले आहे आणि वाहतुकीला निघाले. मला सांगा, आता माझ्या ड्रायव्हरला सिग्नल दिसला. कोणता सिग्नल दिसला?
पिवळा सिग्नल.
पिवळा म्हणजे काय?
इकडे बघायचं, तिकडे बघायचं मग जायचं.
पण आमच्या ड्रायव्हरने हेल्मेट मात्र वापरलेलं नाही. आणि मग काय होते माहितीये का? आमच्या ड्रायव्हरना एक अपघात होतो, त्याची गाडी खाली कोसळते आणि तो सुद्धा खाली पडतो. आमच्या ड्रायव्हरला लागतं. 108 वर कॉल केल्यानंतर आमच्या ड्रायव्हरला नेल्या जाते. आणि माहिती आहे का तुम्हाला, डॉक्टर काका सांगतात की त्या ड्रायव्हरला, चालकाला काय होत आहे, डोक्याला लागलेला आहे. स्नेहल सांग बरं, का बरं लागलं असेल डोक्याला?
हेल्मेट न घातल्यामुळे.
आणि हेल्मेट वापरलं असतं तर काय झालं असतं आधी?
लागला, डोक्याला लागला नाही असतं.
हा, आता काय करू आपण, पुन्हा मनोरा तयार करू. पण त्यामध्ये काय करू आपण, हेल्मेटचा वापर करून बघू आणि मग बघू की आपल्या ड्रायव्हरला लागते का. चला सुरू करा, या पुन्हा मनोरा सुरू करूया. अरे वा, छान. आणि आमची गाडी तयार झाली, आमचे ड्रायव्हरही बसले. पण यावेळेस मात्र आमच्या ड्रायव्हरने काय केलंय, हेल्मेट घातलेलं आहे आणि क्लिप सुद्धा लावलेली आहे बरं का. क्लिपही लावणे फार महत्वाचे आहे. आता आमचे ड्रायव्हर प्रवासाला निघाले. प्रवासाला गेल्यानंतर त्यांना सिग्नल लागला. कोणता सिग्नल लागला?
लाल सिग्नल.
काय करायचं?
थांबायचं.
हा, काही वेळानंतर सिग्नल बदलला. कोणता सिग्नल लागला?
हिरवा सिग्नल.
आता काय करायचं?
जायचं.
आता आमच्या ड्रायव्हरनी वाहतुकीचे सगळे नियम पाळले, पण तरी सुद्धा काय झालं, ड्रायव्हरची चूक नसताना आमचा एका दुसऱ्या गाडीने ड्रायव्हरच्या गाडीला धक्का दिला आणि अपघात झाला आणि गाडी कोसळली. पण काय आश्चर्य, आमच्या ड्रायव्हरला कुठे इजा झालेली नाही. मला सांगा, इजा का बरं झाली नसेल?
हेल्मेट घातल्यामुळे.
हा, आणि जर आपल्या ड्रायव्हरनी हेल्मेट घातलं नसतं तर काय झालं असतं?
डोक्याला लागलं असतं.
म्हणजे काय म्हणू आपण, हेल्मेट वापरणं गरजेचं आहे किंवा नाही? हेल्मेट वापरायला पाहिजे किंवा नाही?
हेल्मेट वापरायला पाहिजे.
मग आता आपण घरी गेल्यानंतर काय सांगू?
हेल्मेट वापरा.
हा, सोबतच मला सांगा, आपण काय शिकलो? सिग्नलचे रंग सुद्धा शिकलो. आता मला सांगा, लाल म्हणजे काय आदेश?
थांबा.
येलो म्हणजे काय? पिवळा म्हणजे काय ग?
इकडे पहा, तिकडे पहा, मग जा.
आणि हिरवा म्हणजे काय?
जाऊ शकता.
हा, अशा प्रकारे आपण हेल्मेटचे महत्व, हेल्मेटचा वापर का करावा, सोबतच सिग्नल सुद्धा सराव केलेला आहे. आता आपल्याला घरी गेल्यानंतर काय करायचं आहे? एक होमवर्क करायचा आहे, गृहपाठ करायचा आहे. तो कोणता? की एक छानसं हेल्मेटचं चित्र काढायचं आणि 5 ते 10 ओळीमध्ये आपल्याला हेल्मेटचं महत्व लिहून आणायचं आहे. आणि जाता जाता आपल्याला काय करायचं आहे, एक छानसं वाहतूकचा नियम सांगणारं गाणं माझ्यासोबत तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणायचं का?
हो सर.
घंटा झाली टन टन टन,
घंटा झाली
शाळा सुटली हू हू.
शाळा सुटली हू हू.
घंटा झाली, शाळा सुटली.
घंटा झाली, शाळा सुटली.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
अन रस्त्याच्या कडेनं चालायचं बाळा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाळा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
मग कसं चालायचं?
रस्त्याच्या कडेनं.
कोणत्या बाजूनी?
डाव्या बाजूनी.
हा, लक्षात आलं ना? आणि हे नियम आपल्याला स्वतःही पाळायचे आहे, आपल्या घरच्यांनाही सांगायचे आहे. चला तर मग, धन्यवाद.
छान सादरीकरण. परीक्षकांचं.
छान, सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन. छान पद्धतीने, मनोरंजक पद्धतीने आपण हा पाठ घेतला. विद्यार्थ्यांचा सहभाग, प्रत्यक्ष साहित्याचा वापर आणि खरं तर हेच अपेक्षित आहे शाळांमधून. भावी नागरिक म्हणून चांगला नागरिक होण्यासाठी जे ज्या गोष्टी आहेत, त्या कुठलाही विषय असो, त्यातून ते विषय त्या विद्यार्थ्यांपर्यंत, समाजामध्ये आपण एक चांगला नागरिक होण्यासाठी काय केलं पाहिजे, हे मूल्य तासिकेमधून देण्याचा तुमचा छान प्रयत्न आहे. त्याबद्दल तुमचं अभिनंदन.